अंगावर येऊ नको, चावायचं नाही. चल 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 पुढं, चल पुढं, चल पुढं, चल पुढं. नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. कशात आहे आता आहे?
हा, ते फरशीत आत गेला का इथं दिसला होता.
बरं बरं बरं, चालतंय. तर बघूया आता आपण आता रामनगर म्हणजेच जुनं बघा मुलांवाडी म्हणून गाव होतं, तर त्या फरशीतनं आत गेलाय म्हणते ती. अलग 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 चांगलं पोकळा दिसतंय सगळं. मग आता कसं करायचं, इकडं कुठं राहिलाय का? बरं बघूया, फरशी काढली तर चालते ना?
हो.
चालतंय, ठीक आहे, बघूया आता ट्राय.
इथं बाबा, इथं आहे नाग.
हाय कुठं आहे?
हे काय इथं आहे?
बेस्ट, ओके.
रणजित.
हां, काहीच करायला लागत नाही.
लक्ष ठेवा, लक्ष.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. बघा आपले दादा इथं ओमकार सुतार म्हणजेच संग्राम सुतार, तर इकडं बसला, इकडं इकडं बसलाय.
आहे. खूप मोठं आहे.
हा इकडं बसला, या साईडला बसला.
तिकडे मी आता आत गेलतो नाही म्हणून.
<laughs> अहो असं करायचं नाही.
म्हटलं मी मागं जाऊन बघूया तरी नीट म्हटलं,
इथं होल आहे ना, ती पाठीमागं पण होल आहे. हे होल ते पाठीमागं पण निघलं.
होय की, पण
कारण का जरा जरी अंदाज चुकला असं माझं झालंय, गंडलोय मी, म्हणून मी पहिला जाऊन मागं बघितला नीट.
आपलं नशीब. होय की, होय की. वडा टाकी जरा थोडं,
नाही, टाकी भरलेली हो.
हा?
हलणार नाही थोडी तुला.
2 मिनिटं तुम्ही लक्ष द्या, मी वळतो बा.
हा नुसतं वडा. बस, हा बस बस, हा बस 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 बस.
लय मोठं आहे झालं.
हा चला आता पकडूया त्याला. त्याला मी बाहेर ओढ. बाळा ये सोन्या बाहेर, ये ये ये, अंगावर येऊ नको, चावायचं नाही. चल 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 पुढं, चल पुढं, चल पुढं, चल पुढं. तर बघा मित्रांनो, हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आपण आता पायाच्या दोन्हीमधनं आपल्या बाहेर आला. आता त्याला आपण थोडंसं बाहेर घेतोय, घाबरू नका. तर बघा याची लांबी सुद्धा खूप सुंदर आहे. याची लांबी कमीत कमी एक 4.5 फूट लांबीला तो दिसतोय आपल्याला. तर हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येत असतं. त्याच्या फण्याची पाठीमागची डिझाईन आहे ती अगदी पुसट दिसते, म्हणजे एवढी क्लिअर दिसून येत नाही. बघा अशा वेळेला साप ज्या वेळेला मान तिरकी करून बघत असतो त्यावेळेला आपण काळजी घेऊन बघायचं असतं.
कसलो घाबरलो अहो, किती वेळ झालं. अहो, इथं अजून इथं आतमध्ये म्हणून ते गेलाच वाटतं इथं.
तर खूपच मोठा हा नागजातीचा साप आहे. बघा बघू शकताय, आपल्या भागातल्या घूस उंदीर खाण्यासाठी एक्सपर्ट असणारा साप आहे.
आणि घुस होती त्याच्या पाठीमागं मोठी मोठी. अयो. आणि रणजित गेला म्हणून बाकी त्याने बोललो
आणि विषारी असल्यामुळे थोडीशी आपल्याला काळजी जास्त घ्यावी लागते, कारण बघा याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिन प्रकारचे विष असतं, जे की आपल्या शरीराची नर्वस सिस्टीम असत्या त्याच्यावरती याच्या विषाचा परिणाम आपल्याला होत असतो.
तू नाही म्हणतेस, मी आता आत जाऊन बघतो बाबा.
बघू शकताय तो बघतोय, तिरक्या नजरेनं तो आपल्याकडं बघण्याचा प्रयत्न करतोय. त्यावेळेला आपण सावध राहण्याची शक्यता गरज असते, लक्षात घ्या, कारण तो अटॅकच्या प्रतिशत असतो आणि आपण बेसावध राहून चालत नसतं. बघू शकताय आपण जर पाय वगैरे हलवला जास्त तर तो बाईट करू शकतो, त्यामुळं लक्षात घ्या.
व्हिडिओ करा.
काळजी घेऊन पकडा जायचं असतं. बघा, याला मराठीमध्ये नाग म्हणलं जातं, हिंदीमध्ये घेवण म्हणलं जातं, इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि शास्त्रीय भाषेमध्ये नाजा नाजा अशी त्याची नाव आहेत बघा.
तुम्ही इकडे गेलीच नाही तेव्हापासून नाही बाथरूम मध्ये
तर आता याची त्वचा जर बघितली तर गहू चिटकवल्यासारखी त्वचा असते, म्हणून याला हिंदीमध्ये घेवण या नावानं ओळखलं जातं. आता आपण त्याला सुरक्षितपणे पॅक करून घेऊया.
अरे गप्पा.
तर बाळा शांत हो, आज जायचं आज.
आवाज करतो.
हा
केवढा फणा काढलाय. तुम्ही पटकन
त्यांना कसं काय करत नाही.
पण हुशार आहे.
माघार येत नाही काय?
नाही नाही, तसं नाही माघार येत त्याला,
माझा
अभ्यास असतो हो त्याचा.
त्या काकाच्या घरापाशी मैदाळी निघाली बापुण्याच्या.
ड्रमच्या मागं पण पाणी ओतलं जाऊ आला नाही पाहिजे.
नाही नाही, तो बसला होता ना निवांत, त्यामुळे आला. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑलचा ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. आपल्यासोबत बघा आपले संग्राम सुतार तसेच अथर्व सूर्यवंशी दोघं जण उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद. आपल्याला शहाजी भगत यांनी कॉल केला सुरुवातीला, नंतर दादा तुम्ही केलता ना, तुमचं नाव सांगा.
रामचंद्र उत्तम थोरात.
रणजित थोरात.
रणजित थोरात. आणि घरमालकाचं नाव काय?
रामचंद्र उत्तम थोरात.
ओके, रामचंद्र उत्तम थोरात यांचं मनापासून, सगळ्यांचंच मनापासून खूप खूप धन्यवाद. त्यांनी या मुख्य प्राण्याला न मरता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद.
मम्मी म्हणली त्या फरशीच्या खाली ड्रमाच्या मागं बसला होता, मी आता आज जाऊन.
बघा मित्रांनो, आपण जस्टच रेस्क्यू केलेला हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा सुरक्षितपणे निसर्गात आता सोडतोय. तर बघा कशा पद्धतीने जातोय तो, खूपच चांगल्या पद्धतीने तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे बघा. तसंच बघा आपल्याकडं त्याच्याच अगोदर आहे एक अर्धा पाऊण तासापूर्वी हा इंडियन रॅट स्नेक म्हणजेच धामण जातीचा साप आपण घाणवडमध्ये रेस्क्यू केला होता बघा. आपल्याला आकाश पाटील यांनी कॉल केला होता बघा. याचा रंग जर तुम्ही बघितला काळपट काळपट रंग आहे बघा, काळसर रंग दिसतोय आपल्याला. आणि हा धामण जातीचा बिनविषारी साप होता आणि त्याला आपण आता सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम करतोय. तर बघा तो आता कशा पद्धतीने निसर्गात जातो आपल्याला बघायचा आहे.
हा सुद्धा साप अगदी चपळपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून लोकांना माहिती मिळाली तर मग सापांना वाचवण्यामध्ये आपल्याला मदत होईल त्या बाबतीत. म्हणून धन्यवाद. चला.